पाहून घे शांते, चांगल्यानं पाहून घे. वावरात चालला आणि वावरात चालला, आली नाही आली तर दम नाही तुले. हा आल्या बरोबर वावरात आली.
अमाय तर येऊ नाही तर काय मग? आ मी तिकडे होती पण माय मन पूर्ण वावरात होतं. कधी जातो मी गावाले आणि कधी जातो वावरात, हेच चालू राहे माझ्या डोक्यात. जेव्हा पाय तेव्हा वावरात माल कसा असन, काय असन, खान्या झाल्या असन काय, तूर पराठी बरोबर निघाली का नाही निघाली, पाहा नाही लागत काय?
हो तर होतो नाही काय मी तर वावरात. हा मी तर सांगू तुले, मालावालाचं टेन्शन नको घेऊ, बरोबर निघते म्हणून.
तुमच्या सांगण्यात आणि माझ्या डोळ्यानं पाहण्यात फरकच आहे. आता मी आली, माझ्या डोळ्यानं पाहून राहिली तर मग चांगलं वाटून राहिलं मले.
पाहून घे ना मग, आता दोन दोन पानाची झाली पराठी.
हो तर पाहायचा मग पुढच्या हप्त्यात घे डवरा सांगाच लागते.
एवढ्या लवकर?
एवढ्या लवकर म्हणजे कवा सांगा लागते मग? आ 2-3 पानावर आली पराठी क डवरा द्या लागते, नाही तर मग निंदालेलाही पैसे लागते ना. हा मग मजूर आटते ना. पुढच्या हप्त्यात डवरा सांगून दे जा आणि त्याच्याच मागं निंदन. कसं आहे आपलं खोरकार करून द्यायचं, हा म्हणजे टेन्शन नाही मग 15 दिवस अजून.
बरं ठीक आहे ना, पुढच्या हप्त्यात सांगतो मग मी बाया. चाललं मग आता तिकडे भुईमुंगमध्ये, भुईमुंग पाहून घे कसा निघाला, काय निघाला, पतला झाला हा दाट आहे, पाहून घे ना तू.
बरं चला ना, चला पाहून घेऊ. आता तूर पराठी तर पाहिली, बगीचा की फुटन ह्या वर्षी?
अरे वा काहून नाही फुटते फुटते, तू टेन्शन नको घेऊ. हा पाणी ओललो मी उन्हाळ्यात, पाहिजो बरं मस्त 2-3 लाखाचा बगीचा येते ह्या वर्षी.
हो आलाच पाहिजे ना.
येते येते, टेन्शन नको घेऊ तू, येते येते. 3 लाखाच्या वरच येईन पण कमी नाही येणार.
चांगला आहे ना. चला मग आता भुईमुंग पाहून घेऊ.
चाल ना चाल, पाहून घे भुईमुंग कसा निघाला, मस्त निघाला ना?
हो हो भुईमुंग तर चांगला निघाला, चांगलं पेरलं या तिघीनं बी.
हो मंदा होती, लता आणि आपली तर बबिता, ह्या तिघी जणीचं काम होय.
पेरता येते ना आपलीच्या बबिताले, पेरता येते.
नाही तर काय मग, ह्या वर्षी भुईमुंग सोयाबीन त्यानंच पेरले.
बरबटीचे तास नाही टाकले काय हो भुईमुंग मध्ये?
टाकले आहे ना, टाकले आहे तिकडे काठावर, एकाच साईडनं टाकले त्यानं.
अन तीळ?
तीळ बी टाकली ना. हा जाऊन तर पाय तिकडे, इथूनच म्हणतं बरबटी नाही आहे काय आणि तीळ नाही आहे काय. हा होय थोडीशी तिकडे धुऱ्याजवळ जाय दिसतेस तुले, मंदात नाही आहे तिकडे एका साईडनं टाकली बबितानं.
हा काय चालता काय मग आता घरी?
काहून एवढ्या लवकर? हा येवाले बी घाई अन जावाले बी घाई. हा काय आहे आता घरी, जाऊ मस्त आरामात.
काहून काय म्हणतात तुम्ही आता?
ह्या धुरा साफ केला असता म्हटलं, जांब गिंब लागते तर तोडाले साफसूफच पाहिजे. हा मग भेव लागते इचू काट्याचं.
हा तर एखादा माणूस सांगून दे जा, साफ करून घे जा. हा तुम्ही तर आहेस ना, तुम्ही करून घे जा. एवढ्या दिवसापासून झोपले होते तुम्ही, साफ करावं साफ करावं. हा उन्हाळ्यात मस्त कचरा काळी एका जागी जमा करून जाळून टाकायला पाहिजे होतं, आता म्हणता साफ करायचा आहे. एक माणूस सांग जा, साफ करून टाक जातो धुरा, मधात तसं कचरा काळी नाही पाहिजे.
बरं, तसंच करायला लागन. एखाद्या माणसाला सांगून देतो आणि ह्या धुरा साफ करायला लावून देतो.
चला ना मग, चाललो जाऊ.
जाजो ना आता आरामात. हा, येवाले बी तरतर होतं आणि जावाले बी तरतर होतं. हा, थांब जाऊ.
अहो काम आहे मले. हा एकच काम राहते काय तुमच्या? आणि तुम्ही काय वावरात आले तर वावरातच राहता. हा आणि चुपचाप घरी येता. माया मागं तसं थोडी आहे. आता आली नाही आली तर तुमच्या संग वावरात आली. आता इकून गेल्याबरोबर मी बायाले बारशाचं निमंत्रण देतो. हा आज बारशाचं निमंत्रण देतो, उद्या खरेदी करून घेऊ आणि परवाच्या दिवशी बारसं.
कधी, मंगळवारी?
हो मंगळवारी. आज तर रविवार, आज तर जमते मालो गेलो तर आज तर काही खरेदी होणार नाही. हा लिस्ट बनवायची आहे, काय काय आणायचं आहे काय काय नाही. हा हे पहिले विचारा लागेल ना बुवाले, स्वयंपाकात काय बनवा लागते काय नाही.
हो ते आहे. आता रिंकू काय म्हणते त्या हिशोबानं पाहू. तर मग देऊन देतो काय तू इन्व्हिटेशन आज?
हा आज आता तसाही तर माझा अर्धा दिवस गेलाच आहे, तर अर्ध्या दिवसात काय करणार आहे मी? हा खरेदी तर नाही व्हायची राहिली, तर तेवढं तर काम होऊन जाईल माय इन्व्हिटेशन देवाचं.
बरं, सांगून दे मग सगळेले.
नाही तर काय मग, चालता का थांबता मग तुम्ही वावरात?
थांबतो ना मग मी. आता तुला इन्व्हिटेशन द्यायचं आहे तो तू चाललीच आहे. मी काय करू घरी येऊन? मी वावरातच या धुरागिरा साफ करतो मग, जेवढं होईन तेवढ्या.
बरं करा मग करा. जेवण करायला ये जा मग घरी, डब्बा घेऊन नाही येणार मी आता.
आता कुठं जेवण जेवण घेऊन केलं मी, आता जेवण नाही करत. 4 एक वाजता येईन घरी चहा प्याले.
बरं ये जा मग, 4 वाजता ये जा. जातो मग मी आता. काही नेवाच आहे काय घरी?
नाही, काही नेवाचं तर नाही आहे. जाय ना तू जाय, काही आणायचा राहीन तर मी घेऊन येतो.
बरं येतो मग.
चालले काले खोपडीतून विडा आणि कुऱ्हाड घेतो अन जेवढा होईन तेवढा धुरा साफ करतो. वावरात लेकरं गिकरं येते, घुमत राहते, जांबीच्या झाडापाशी खेळत राहते झुला बांधून, तर साफसफाई करावंच लागते तिथं. कचरा काडी काही पाहिजे नाही.
अमाय मावशी कधी आल्या? आजच आली हो, आजच आली मी. हा काय इकडे कुठं गेलत्या मग? काही नाही, वावरात गेलती माल पावाले. हा काय आल्या बरोबर एकदम वावरात नाही? हो ना, काय करा मग, मन नाही लागत ना जोपर्यंत वावरात नाही जात तोपर्यंत. आता डोळ्यानं आली पाहून तर आता मन लागते. आणि तुम्ही कुठं गेलत्या दोघी जणी? कुठं नाही, वावरातच घेऊन गेलती मी लताबाईले. मिरचीचा रोप लावायचा होता तर दोघी जणीचं काम होतं. झालं काय मग रोप लावून? हो बरं झालं मुली इथंच भेटल्या तुम्ही दोघी तर. मी हे म्हणत होते मंगळवारी बारसा आहे म्हटलं तर ये जा मग तुम्ही दोघी जणी. कुठं नागपूरले जावं लागन काय आपल्याला? नागपूरले नाही हो, इथंच आहे ना, इथंच गावातच. रिंकू आली ना माया संग आली.
अच्छा इथंच आहे काय? आम्हाला असं वाटलं का नागपूरले जावं लागते काय बारसं करायले. नागपूरले जर बारसं राहिलं असतं तर आमचं नाही जमत होतं मग येणं.
हो आता इच्छा आहे तर काय गावात येऊन जाईन आम्ही. येईन ना मंगळवारी. किती वाजता या लागते मग? ये जा 12 वाजता. बरं ठीक आहे ना, येईन ना येईन. चला मग जातो बा, अजून बाकीच्याले बी सांगायचं आहे, बाकीच्याले बी इन्व्हिटेशन देऊन देतो. हो हो देऊन द्या. आम्ही आता घरी जातो, अंग पाय धुतो. बरं.
बसले सरूबाई?
हो बा बसली आहे, कामधंदे झाले तर बसा.
हा काय चांगलं आहे ना, बसा नाही तर काय मग कामधंदे करून आराम करा. कामा गिमाला नाही जात, घरीच आहे.
हो घरीच आहे ना, आता काम कुठचे, आता निंदन लागन तेव्हा जा लागन, आता निंदन लागेपर्यंत आरामच आराम आहे.
हो मग निंदन लागल्यावर निंदाले जा, निंदा मागं मग खाट टाका नाही काय, मग राहीन कामच काम एका मागं एक.
हो आता सध्या कामं नाही आहे तर आता घरी आहे बा.
हा काय चांगलं आहे ना. हे म्हणत होते मी मंगळवारी बारसा आहे म्हटलं रिंकूच्या पोराचं, तर ये जो मग घरी.
बरं येईन ना, कुठं गावातच आहे ना?
हो हो घरी इथं गावातच. तर मंगळवारचा ठेवला बारशाचा कार्यक्रम, तर 12 वाजता या लागते.
बरं ठीक आहे ना, येईन येईन. बरी आहे पोराची की तब्येत?
हो ठीक आहे ना, ठीक आहे.
रिंकू आली का येवाची आहे?
आली ना, आजच आली ते, मी आजच आली हो सरूबाई नागपूरवरून आजच आली मी.
हा काय, हो लय दिवसाची तू दिसली नाही ना गावात.
हो आता तिकडे गेली होती डिलेवारीले, तर तिकडेच राहिली 8-10 दिवस. चला मग येतो.
बरं बरं ये मग.
राधा, अ राधा, झोपली काय गड्या हे, आवाज नाही देत. अ राधा.
या ना शांता काकू बसा.
बसली असती व, पण आता टाइम नाही आहे, येईन एखाद्या दिवशी. काय करत होते? आवाज द्याव तर आवाजही नाही देत, मलेशिया लागलं घरात.
अंदर होती मी, याले भात चारून देत होती.
हा काय मी हे म्हणत होते, मंगळवारचा बारसा आहे तर ये जो मग घरी. हा इथंच गावात.
बरं येईन ना येईन.
हो ये जो मग. हा आता मंगळवारी काय मी डबल बलावाला येणार नाही चाला चाला म्हणून. हा नाही तर मग तू वाट पाहशील येईन बा शांता काकू आवाज द्याले, तर मी आता डबल डबल नाही येत, माझ्याजवळ टाईम नाही आहे. हा तर आता मी निमंत्रण द्यायला आली तुले, तर ये जो मग, नाही तर मग आपल्या गावातल्या बाया वाट पाहते, हा आम्हाला नाही बोलावलं आणि मग आम्हाला जेवायला नाही बोलावलं. हा आता तेच काम आहे काय बाई डबल डबल येवाचं. हा तर माझ्याजवळ काही टाईम नाही आहे.
बरं ठीक आहे ना, तुम्हाला डबल याचं काम नाही पडणार, येतो मी.
हो हो ये जो मग, आणि याला यांजो हा बाबूले.
हो आनंद ना, त्याला पहिले आणतो मी.
बरं या मग, आणि पवनले सांगजो आली होती म्हणा काकू. हा नाही तर भुलून जाशील, पवनले घेऊन ये जो.
हो हो सांगतो ना मी.
बरं येतो मग. अम्माय आशा बाहेरच बसली आहे. <laughs> काय काकू किती भेली मी, मी म्हटलं कोण होय बापा. काय हो याला भ्या लागते का? असंच तर केलं. हा याला भ्या लागते. आता एकटी बसली होती मी आणि अचानक आवाज येईन तसं वाटते कोण होय बा काय होय. हा भूत तर नाही आला जवळ. काय हो तू बी दिवसानं भूताचे स्वप्न पाहता. हा भूतीन काय? कधी आल्या मग? हा कधी आल्या पाहून पण करून? आजच आली ना मी, आजच आली पाहून पण करून, आणि तुलाही भेटायला आली मी, काय करते आशा म्हणून. हा काय आली नाही आशाची आठवण? हो ना आठवण येते ना.
काय म्हणते, मंगळवारी बारसं ठेवलाय तर ये जो मग बारशात. बरं येईन ना. कुठं नागपूरले जा लागते काय? हा स्पेशल गाडी सांगा लागन मग तुम्हाला. नाही ना व, नागपूरले नाही जा लागत, इथंच घरी. इथंच आली ना रिंकू, रिंकूलाही आणलं आज. अच्छा इथंच आहे काय? इथं मग काय लय ऑटो गिटो लागते आणि काय लय तिकटीले पैसे लागते. हा इच्छा इथं तर फुकट येणं होते मग. येईन ना, या लागन मग रिंकूच्या पोराले पावाले येऊ शकतो ना? अमाय काहून नाही? हा याले बी मनाई आहे काय? हा ये जो ना घरी, इथंच आहे आता ते 1-1.5 महिना. येईन ना मग, आता जमते मला तुम्ही आज तर आज काही येत नाही, उद्या गिद्या या लागन. बरं ये जो, कधी ये, जेव्हा तुला फुरसत भेटन तेव्हा ये तू पावाले. ये जो मग हा रिंकूच्या पोराले भेटाले. हो हो येईन ना, चाल मग येतो. बरं या मग काकू. इथं कोणीच नाही आहे, घराले कुलूप लागलाय. संध्याकाळी सांगून देईन, नाही तर उद्या देऊन देईन इन्व्हिटेशन. आता हाय नाही तर जे जे घरी आहे त्याले त्याले सांगून देतो, बाकीच्याले पाहा लागन आज संध्याकाळी, नाही तर उद्या सांगून देईन सकाळी. रीना, अ रीना, हेही नाही आहे घरी, हेही गेली वाटते कामाला गेली का पाहुणपणा गेली तर. प्रीती, हे तर भारी केस आहे, असन बी घरात आवाज नाही देणार ते. चल आता माया जो काही टाइम नाही आहे, पटकन घरात जातो आणि सांगून देतो इले. प्रीती, अम्माय बाई कुठं गेलती हो ड्रेस घालून? हा कुठं गेलती म्हटलं नवीन नवीन ड्रेस घालून?
कुठं नाही, मन झालं तर घातला मी ड्रेस, चांगला वाटते काय?
हो हो चांगला दिसते ना साडीचा ड्रेस. तू मागं म्हणत होती तर ह्याच ड्रेस होय काय, दोन शिवले म्हणत होती तर.
हो याच ड्रेस आहे ना, एक तो शिवला आणि एक ह्या शिवला.
हा काय चांगले शिवले ड्रेस अगी, कोणाजवळ शिवले तर?
हा ब्लाऊज शिवतो ना मी, तिच्याजवळ टाकले होते दोन्ही ड्रेस शिवाले.
हा काय,
कधी आला तुम्ही?
आजच आली हो, आजच आली ना मी.
हा काय, द्या ना मग पेढे. हा पेढे नाही आणले काय? खाली हाताने आला तुम्ही, पेढे पाहिजे ना, नातू झाला तर पेढे पाहिजे.
अमाय आता पेढे तर काय किती वेळा पेढे पाहिजे? हा माया सुनीनं दिले ना पेढे, आणि मी बी देऊ काय?
सुनीनं दिले तर ते स्वतःच्या पैसे ना. आता तुम्ही मस्त आले जवई बुवाच्या घरून, तर जवईनं पेढे नाही पाठवले काय तुमच्या हाती? का घ्या बा मामीजी घेऊन जा, दे जा तिकडे गावात, गावात वाट जा. हा पेढे नाही पाठवले काय ताईनं?
नाही नाही पेढे तर नाही पाठवले, पण कार्यक्रम ठेवला ना. हा मंगळवारचा कार्यक्रम, बारशाचा कार्यक्रम, तर तेव्हाच खाऊन घेजो मग. काय काय खावायचं आहे तुले तर. हा पेढे कायले पाहिजे मग?
काय काकू, हा बासाचा कार्यक्रम वेगळा झाला, हा पण मिठाई पाहिजे ना.
सांगजो ना मग आता येईन तेव्हा. हा मंगळवारी येणार आहे जवळ, तेव्हा सांगजो का पेढे घेऊन ये जा बा मायासाठी म्हणून.
<laughs> असं आहे काय, भेटा लागत मग रिंकूले. हा रिंकूले मागतोच मी पेढे, तिनं पेढे नाही दिले मला.
मागजो ना रिंकूले मागजो.
हो येईन ना.
तर ये जो मग मंगळवारी. हा मंगळवारचा बारसा आहे.
बरं येईन ना काकू, येईन येईन. तर रिंकू आली आणि बुवा नाही आले काय मग?
नाही हो त्याला सुट्ट्या नाही भेटत ना लवकर लवकर. आता मंगळवारीच तर मोठ्या मुश्किलनं सुट्टी घेईन तर घेईन ते एका दिवसाची.
हा काय,
हो ना आता बुवाचं कोणतं काम आहे? हा आता काम आहे नाही ना, झाली डिलिव्हरी, फक्त दवाखान्यात होतं थोडंसं काम.
हो आता आहे ना तुम्ही इकडे सांभाळाले 5-6 लोक, तर बुवाचं तर काम नाही.
नाही तर काय मग. बरं येजो मग प्रीती. हा मी जातो आता, टाइम नाही आहे बिचारे गोष्टी करायला, नाही तर बसली असती.
बस तुमच्याजवळ तर टाइमच नाही राहत. हा घोड्यावर येता आणि घोड्यावरच जाता तुम्ही. हा बसत तर नाही. काय माहित माझ्या घरी काटे रुतते का काय रुतते तुम्हाला तर. हा बसालेच नाही पाहत, आल्या का चालल्या, आल्या का चालल्या. त्या दिवशी आली होती वहिनी पेढे घेऊन. वहिनीनं आवाज दिला, प्रीतीताई प्रीतीताई हाय काय घरी, हाय काय घरी, बाहेरूनच आवाज दे. मी आवाजच नाही दिला, बसली राहिली उगी मुगी घरातच. आली ना मग घरात आली, मग म्हणते प्रीतीताई इथंच बसले तुम्ही, आवाजही नाही देत. मी म्हटलं हो म्हटलं, जाणून बुजूनच आवाज नाही दिला म्हटलं मी, तुम्ही येत नाही म्हटलं घरात, त्याच्यानं काही आली नाही म्हटलं बाहेर. मी जर बाहेर आली असती म्हटलं तर बाहेरूनच मला पेढे दिले असते आणि तिकडच्या तिकडे गेले असत्या म्हटलं तुम्ही. तर मग वहिनी आली घरात, मग वहिनीला बसवलं, वहिनीला म्हटलं चहा बनवू काय, तर नाही म्हणे चहा नका बनवू म्हणे. मग पाणी वाणी पिली आणि बसली थोडा वेळ.
हा काय डोकं घी काय मग प्रीतीजवळ. हा कसं पाहुण्याले अंदर बोलावं लागते तर.
बोलावंच लागते ना, बाहेरच्या बाहेरच पळून जाता तुम्ही भुरकन.
हा कामात राहतो त्याच्यानं होत नाही, नाही तर येऊन नाही बसत काय कधी कधी. आ फुरसत राहते माझ्याजवळ तर येऊन बसतो मग मी, कधी तुझ्या घरी, कधी रुपाच्या घरी, कधी चंद्रकलाच्या घरी. हा घुमत राहतो मग गावात. बरं ये जो मग हा प्रीती.
हो काकू येईन ना येईन.
बरं येतो मग. रुपा काय माहित गड्या, सगळ्या जणी काय घरातच बसून आहे काय? हा आवाज द्या तर तोंडातून आवाजच नाही काढत. बाई राणी कुठं गेली तुझी आई? हा घरी आहे का नाही आहे?
हाय ना आजी घरीच आहे, येऊन राहिली, बाहेरच येऊन राहिली आता.
हा काय आज शाळेत नाही गेले?
<laughs> काय आजी आज रविवार आहे ना, आज सुट्टी, उद्या जाईन शाळेत.
अमाय हो आज रविवार आहे. पाय हो मी बी भुलून गेली का आज रविवार आहे म्हणून. उद्या जाण मग नाही?
हो आता उद्या जाईन ना शाळेत.
गण्या गिन्या मस्ती करते काय शाळेत?
हा आजी मस्ती करते, त्याची तर ओळखी झाली मस्त लेकरासोबत, नवीन नवीन दोस्त बनवले त्यानं.
अभ्यास गिभ्यास करते का बस मस्तीच करते?
मागच्या डेस्कवर बसते आजी गण्या, मागच्या डेस्कवर, समोर नाही बसत तो, भेव लागते का काय त्याले, मस्ती करायला मागं बसते तो, समोर नाही बसत. सांगा त्याले समोर बसत जाय म्हणा.
हा काय सांगा लागन त्याला आता घरी जाईन तर समोर बसत जाय म्हणून.
हो ना आजी, समोर नाही बसाव काय, मागं बसतो तर ऐकायला बी नाही येत बरोबर मग.
हो सांगन ना त्याला समोर बसत जाय म्हणून वर्गात.
शांता मावशी झाला पाहून पण?
हो हो झालं ना पाहून पण.
काय म्हणते मग नातू?
काही नाही बा, नातू काय मस्त आहे ना. नातूचं चांगलं काम आहे, दिवसभर मस्त झोपला राहते आणि रात्रीनं जागं राहा म्हणते आम्हाला.
अरे वा मस्त ड्युटी आहे ना मग शांता मावशीची, नाईट ड्युटी नाही काय?
हो नाही तर काय, नाईट ड्युटी नाही तर काय मग. हा थोडा वेळ मी पाव, थोडा वेळ रिंकू पाये, थोडा वेळ चंद्रकला पाये.
हा काय चांगलं आहे ना मग.
तर हे म्हणत होते मी रुपा, मंगळवारी बारसा आहे तर येजो मग बारशाले.
बरं येईन ना मावशी, इथंच आहे ना गावात?
हो हो, इथंच आहे ना, गावातच आहे. तर 12 वाजता येऊन जाजो घरी. हा, लवकर ये जा.
हो हो, येईन ना येईन, काहून नाही येणार, येईन ना.
चाल मग येतो.
चालले, बसा ना मावशी, चहा घे प्या.
नाही हो, चहा कुठं बनवता आता, टाईम नाही आहे माझ्याजवळ बसाले. आता घरी जाईन, घरी गेल्यावर ते सामानाची लिस्ट गी तयार करा लागन. हा, कपडे वपडे कितीचे घेते, काय घेते हे ते पाहा लागन ना. अजून लय कामं आहे माया मांग, काय सांगतं, बसाले टाईम नाही आहे. पण काय करता, टाईमात टाईम काढून या लागते सांगाले. हा, या नाही लागत का इन्व्हिटेशन द्यायले?
हो, या लागते ना.
नाही तर काय मग, आल्याबरोबर वावरात गेली, वावरातूनच आली मी आता, आणि आल्याबरोबर इन्व्हिटेशन द्यायला लागली मी.
<laughs> आल्या बरोबर?
हो हो, आल्याबरोबर तूर पराठी पाहायला गेलती आणि भुईमुंगी पाहून आले.
अच्छा अच्छा, हो, लय दिवसाचे गेले नाही ना तुम्ही.
नाही तर काय मग, तर दमन तर माझ्या वावरातच होतं. तर आल्याबरोबर वावरात गेली, वावरातलं पीक पाणी पाहून आले. तर आता टेन्शन नाही. आता 2 दिवस नाही गेली मी वावरात तरी चालते.
हो.
चाल मग येतो.
बरं या मग मावशी. ये ना मावशी.
काय चालू आहे?
काही नाही, बसलो आहे बा. एवढा वेळ लागला येवाले?
आता घरी गेली, एवढ्या दिवसाचा घरात कचरा भांडे, हा तर झाड झूड ठेव ठाव, हा थोडीशी साफसफाई केली ना, न पोछा ओछा लावून आली, त्याच्यानं टाईम लागला मले. हा कुठं जाव तर घरात पसारा पसारा करून ठेवते. आता बबिता जेवण दे, कधी इथं ये नाही तिथून डब्बाच घेऊन जाये. हा तर ते भांडे बरोबर घासले नसन तर दाग धब्बे, हा तर गेल्याबरोबर भांडे काढले सगळे आणि भांडे घासून काढले.
हो, कधी काकाजी येत होते जेवाले आणि कधी डब्बाच पाठवून देऊ मग नाही आले तर.
अन शांताबाई कुठं आहे?
आई वावरात गेली ना, अजून येवाचीच आहे. लय वेळ झाला, पण लवकर जातो ना लवकर येतो म्हणत होती, तर आलीच नाही आई अजून. आईचीच वाट पाहणं चालू आहे.
हा काय आलीच नाही? नाही अजून?
आली हो, आली आली.
कुठं गेलती?
कुठं नाही हो, वावरात गेलती आणि वावरातून आली आणि येता येता बायाले निमंत्रण देऊन आली बारशाचं.
हा काय फास्ट काम आहे मग शांताबाईचं.
नाही तर काय मग, हा टाइम नाही आहे ना आपल्याजवळ. आज आणि उद्याचा दिवस, हा 2 दिवसातच करा लागेल ना मग आता काय काय करायचं आहे ते.
हो तयार आहे आज न उद्या 2 दिवसात, आणि बारशाच्या दिवशी थोडी तयारी करणं होते. हा त्या दिवशी तर तेच कामं नाही सुधारणार.
नाही तर काय मग, पाहुणी आहे, हे ते आहे, हा सगळेले सांभाळायला लागते. सगळेले सांगितलं आता गावातल्याले, फक्त बाकीचे जे आपले रिश्तेदार आहे त्याले सांगायचं आहे बा.
सांगून देजो ना शांताबाई फोन करून.
हो, सगळ्यात पहिले तर बबिताच्या आईलेच सांगा लागन. बबिता लावजो बरं फोन, सांगून देजो रेखाबाईले. बरं ठीक आहे, नाही आज नाही तर उद्या लावतो मी आईले फोन, सांगून देईन. आज नाही तर उद्या नाही, आठवणीनं लावजो, नाही तर भुलून जाशील.
तू नाही सांगत शांताबाई? हा तूही लावजो ना, नाही तर म्हणून का बाय बा बबिता सांगते आणि शांताबाई सांगत नाही.
मी बोलन म्हणा, मी सांगन, पण बबिताले म्हणतो का तूही लावजो फोन. आता मी आहे बिजी कामा कामात, मी लावन ना, काहून नाही लावणार फोन, आरामात लावन. ठीक आहे, नाही लावतो मी संध्याकाळी आईले फोन आणि सांगून देतो. बरं एक काम करणं नाही तर आता लाव ना, आताच फोन लाव आणि सांगून दे, संध्याकाळी फोन लावल्यापेक्षा. मग अजून आठवण राहते नाही राहत, भुलून गिलून गेली तर.
हो वहिनी, फोन लावा आणि सांगून दे.
हो हो, एक काम होऊन जाते मग.
बरं लावतो.
आणि मित्रांनो, तुम्हाला पण बारशाचं इन्व्हिटेशन आहे, या मग तुम्ही मंगळवारी. आपला पत्ता मराठी कार्टून कॉमेडी यूट्यूब पुरा. या मग हा तुम्ही सायंकाळी 7 वाजता. आणि बबिता, लाव ना मग फोन. हो आई, लावतो.
हॅलो, हां बोल बबिता.
काय करून राहिली आई?
काय नाही, बसली होती.
हा काय?
कसा काय फोन लावला?
काही नाही, इन्व्हिटेशन द्यायचं होतं, मंगळवारचं बारसं आहे, तर येजो मग घरी.
बरं येईन ना. कुठे यावं लागते? नागपूरले?
नाही आई, नागपूरले नाही, इथं घरी आहे, माया घरी.
अच्छा, इथं आहे काय? बरं बरं, येईन ना. आल्या काय शांताबाई गी का येवाच आहे?
आली ना आई, आजच आली.
हा काय, रिंकूही आली काय मग?
हो हो, रिंकू आली आणि मी आली आणि चंद्रकला बी आली, तिघी जणी आलो आम्ही, आजच आलो, 11 वाजताच आलो आम्ही.
हा काय, चांगलं आहे ना. काय म्हणते शांताबाई रिंकूचं पोरगं गी?
काही नाही बा, आता झोपला आहे आणि मग उठन तो रात्रीनं, रात्रीनं जागा राहते.
<laughs> हा काय, चांगलं आहे ना.
ये जा मग तुम्ही, हा पहा, नाही तर उद्या जमलं तर उद्या शिवून जा, आणि दोघी जणी ये जा, सासा सुनी.
हो येईन ना, घेऊन येतो मी, धाराली घेऊन येतो.
हो, आणि उमाबाईले सांगा लागन, लावा लागन उमाबाईले फोन, उमाबाईले बोलावून घेतो.
बरं लाव जा ना, बोलून घे जा उमाबाई संग, सांगून दे जा.
हो, नाही तर मग म्हणून शांताबाईनं बारसं केलं, माया इनबाईले बोलावलं आणि मले नाही बोलावलं, नाही काय?
हो बोलावून घे जा.
हो, लावा लागन मग उमाबाईले फोन लावा. बरं ठीक आहे मग रेखाबाई, ठेवतो फोन.
बरं ठीक आहे, ठेवा मग.
हो हो.
मंगळवारचं बारसं आहे तर कपडे गिपडे घ्या लागन आणि पोरासाठी काही गिफ्ट नेवा लागन, पहा लागन गिफ्ट घेईन, नाही तर मग त्याच्यासाठी ड्रेसच घेऊन घेईन. मंगळवारचं बारसं आहे तर मुक्कामी गी जा लागन. हा मुक्कामीच जा लागन ना, जाणं येणं कुठं जमते, पोरीच्याच घरी जाणं न येणं पाहुण्यावानी. जाईन तर रात्रभर राहूनच या लागन. संध्याकाळी बोलतो मी यायच्या संग. धाराले सांगून देतो.
रिंकू, आता करायची मग लिस्ट तयार सामानाची. आई आई थांब थोडीशी, धावपळ नको करत जाऊ. हा लय घाई करतो तू. आता जमतेम वावरातून आली, थोडीशी बस. हा नाही तर मग कामा कामात कमजोरी येईन ना तुले, बस थोडीशी. हा बिमार बिमार पडशील तर अजून तुले लावा लागन पैसे. ये बस मावशी, तूही बस, पाणी वाणी प्या, चहा घी प्या. हा नाश्ता करायचा आहे, नाश्ता करून घ्या. हा लिस्ट बिस्ट बनवत राहू, घरीच आहे ना आता आपण. हो आई बसा ना, आल्या एकदम वावरात गेल्या, वावरातून आल्याबरोबर गावात इन्व्हिटेशन दिलं तुम्ही, थकल्या असन. हा बसा इकडे, पाणी वाणी प्या, पाणी आणतो मी. बरं बा, घेऊन ये पाणी.
पाय बरं कशी काळजी करते रिंकू.
रिंकू बी करते आणि बबिताई करते, दोघी जणी करते काळजी.
हो दोघी जणी करते ना.
चला मग मित्रांनो बा, आता पाणी वाणी पितो, बसतो थोडीशी, आराम वाराम करतो. रिंकू म्हणते आराम करून घे, तर आराम करतो अर्धा घंटा आणि मग अजून तयारीला लागतो. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबतो. सांगा मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात सायंकाळी 7:30 वाजता.